नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. ढीगभर पापड फक्त चार गिलासमध्ये आपल्याला पाहिजे आहेत, तेही अप्रतिम असे. पाहू शकता तुम्ही कोणचंही पापड घ्या, अतिशय सुंदर आणि तडा जाणार नाही, परफेक्ट अशी रेसिपी आहे. आणि तळल्यानंतर अशा प्रकारे आपले मोठे लट पापड पांढरे शुभ्र होतात. अशाच रेसिपीला भन्नाट आता सुरुवात करूया. चला मग, एक किलो रेशनचे तांदूळ आहेत, पाहू शकता अतिशय जुने असे तांदूळ आहेत. एक गिलास घेतलेला आहे, त्या गिलासाने मोजून घेऊया, कारण आपण जर तांदूळ मोजून घेतले तर पाणी योग्य प्रमाण आपल्याला टाकायचं कळतंय. तर चला आता आपण मी मोजून घेते. एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यात आपल्याला ह्या गिलासाने मोजून घालायचं आहे. एक गिलास, दोन, तीन, चार, चार गिलास मी तांदूळ घेतलेला आहे. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने चोळून स्वच्छ धुतले आहे. पाहू शकता किती पांढरे शुभ्र झाले आहेत. भरपूर असं पाणी घालून आपल्याला हे तांदूळ रात्रभर भिजू घालायचे आहेत. मी भरपूर पाणी घातलेलं आहे, पाहू शकता. आणि रात्रभर हे तांदूळ आपल्याला भिजू घालायचे आहेत. तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसतील तर कोणतेही मार्केटमधला जुना असलेला तांदूळ घेऊन तुम्ही हे प्रोसेस पापडाची करू शकता. अशा प्रकारे झाकून मी रात्रभर तांदूळ ठेवणार आहे, कमीत कमी दहा ते बारा तास. रात्रभर आपले तांदूळ पाण्यात भिजू घातले होते, पाहू शकता अशा प्रकारे झाले आहेत. वरचं पाणी काढून घेते मी प्रथम. रात्रभर भिजू घातलेलं खराब पाणी मी काढून घेतलेलं आहे. दुसरं आपल्याला अशा प्रकारे तांदूळ नितकळून घ्यायचे आहेत. पाहू शकता की ते पांढरे शुभ्र झाले आहेत. आपल्याला पूर्ण तांदळातलं पाणी नितळू द्यायचं आहे. मी अशा कंडिशनमध्ये कमीत कमी दहा मिनिटं ठेवणार आहे. दहा मिनिटं पुरण चाळणीत तांदूळ ठेवले आहेत. आता आपल्याला कॉटनच्या कपड्यावर हे सुकू घालायचे आहेत. अशा प्रकारे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं मी तांदूळ सुकायला घालते. असे पंधरा ते वीस मिनिटात आपले तांदूळ सुकले आहेत. पाहू शकता पाणी तुटक झालेले आहेत. कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मी तांदूळ सुकवून घेतले आहेत. चला आता आपण बारीक मिक्सरवर दळून घेऊयात. तुमच्याकडे मिक्सरवर दळून घ्यायचं असेल तर तुम्ही मिक्सरवर दळून घेता किंवा छोट्या गिरणीवरून दळून आणलं तरी चालतं.
घेतलेला आहे. त्यात थोडं थोडं तांदूळ घेऊन मी बारीक अशी फाईन अशी पेस्ट करणार आहे. अशा प्रकारे फाईन अशी मी पेस्ट दळून घेतलेली आहे आणि रेग्युलर चाळणीनं मी चाळत आहे. आपण जी ज्वारीला ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ चाळण्यासाठी चाळणी यूज करतो त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्तही बारीक चाळणीनं चाळून घ्यायचं नाही. आणि हे उरलेले जे तांदूळ आहेत मोठाड, त्याची आणखीन एकदा आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट अशी करून घ्यायची आहे. थोडं थोडं करून मी पूर्ण एक किलो सारण म्हणजे चार गिलास मी बारीक करून घेतलेली आहे पेस्ट आणि अशा प्रकारे चाळून घेतलेले आहे. पाहू शकता किती सुंदर पांढरे शुभ्र आपले तांदूळ दिसत आहेत. आणि पहा, ओलसरमध्येच मी तांदूळ दळून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी आपलं कणेरही अगदी थोडा निघालेला आहे, एक चमचा निघालेला आहे, पाहू शकता. आता ही साईडला ठेवून टाकते मी. तांदळाचं पीठ आता एका मी पातेल्यात काढून घेते. एका पातेल्यात आपल्याला हे पूर्ण तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. भरपूर असं फुललं आहे आणि ओलसरमध्ये दळल्यामुळे कणेर कमी निघतो. अशा प्रकारे घालणार आहे. पाहू शकता भरपूर असं पाणी घातलेलं आहे. पूर्ण आता आपल्याला एक रूप हे पीठ करायचं आहे. भिजू घातल्यामुळे मस्त असा क आपलं हे पीठ फुललं जातं आणि मस्त अशी आपली तांदळाची पापड फुलले जातात. भरपूर अशा पाण्यात मी भिजू घातलेले आहे. अशा कंडिशनमध्ये पाहू शकता रात्रभर हे सारण आपण पाण्यात भिजू घातलं होतं. निवळसंग पाणी वरती आलेलं आहे. हे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे प्रथम. एकंदर तुम्ही पाहतात चाल, फक्त निव्वळ आता आपलं तांदळाचं पांढरं शुभ्र पीठ राहिलेलं आहे. रात्रभर भिजू घातल्यामुळे मस्त असे आपली पापडी खुसखुशीत होते आणि फुलली जाते. अशा प्रकारे एकदम मस्त आपलं सारण झालेलं आहे. गॅस सुरू केलेला आहे, मोठं पातेलं ठेवलेलं आहे. आता आपल्याला चिक चिटकू नये म्हणून थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. दोन माप मी तेल घातलेलं आहे. मस्त असं तेल कडकड झालेलं आहे. ह्या गिलासाने मी चार गिलास तांदूळ टाकले होते भिजू. आता ह्याच गिलासाने एका गिलासाला चार प्रमाणे सोळा गिलास मी पाणी घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. एका गिलासाला चार प्रमाणे मी पाणी घेतलेलं आहे. एक गिलास तांदळाला चार गिलास पाणी एकदम करेक्ट मेजरमेंट आहे. जर तांदूळ जुने असतील तर एखाद दुसरा गिलास एक्स्ट्रा लागल. चवीनुसार मीठ दोन चमचे, चार चमचे पांढरे तीळ. तुम्ही ह्या ठिकाणी जिरे खसखसही घालू शकता. आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. अशा कंडिशनमध्ये झाकून ठेवायचं आहे. मस्त असं सारण आपल्याला हलवून घ्यायचं आहे टाकते वेळेस. आता पाण्याला उकळी आलेली आहे, आदान आलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठ वगैरे किंवा खाली चिटकून बसलेलं सारण निघलं जाईल. पाहू शकता मस्त असं आदान आलेलं आहे, उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे सारण आता मी हळूहळू टाकून घेत आहे. मी फक्त एकटीच आहे. पाहू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. आता टाकते वेळेस तुम्हाला पातळ दिसत असेल, पण जसजसं हे सारण शिजल तसतसं हे घट्ट होते. पाहू शकता मी एक तीनच टाकलेलं आहे. परफेक्ट असं अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे.
आहे म्हणजे कसं?
मी साईडला दोन ते तीन गिलास पाणी उकळून घेणार आहे, कमी जास्तीला. चार गिलास पाणी मी गरम करत आहे. थंड पाण्याचा यूज करायचा नाही आपल्याला. शकता अगदी दोन मिनिटात मस्त असं सारण आपलं घट्टसर दिसत आहे. आपल्याला कंप्लीट हे सारण अर्धा तास शिजवायचं आहे लो गॅसवर. तांदूळ जर जुने असतील ना तर नक्कीच एक दोन ग्लास पाणी सहज जास्त लागतं. अशा प्रकारे मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी पातेलं इसळण्यासाठी पाणी गरम करत आहे. पातेलं इसळण्यासाठी मी दोन गिलास पाणी घातलं आहे एक्स्ट्रा, म्हणजे सोळा आणि दोन अठरा गिलास पाणी झालेलं आहे तब्बल. मस्त आता आपल्याला हे सारण शिजू द्यायचं आहे.
अशा कंडिशनमध्ये आता प्लेट झाकून आपल्याला तब्बल अर्धा तास हा चीक शिजवायचा आहे. पण अर्ध्या तासात आपल्याला दोनदा ते तीनदा खालीवरी करून घ्यायचा आहे. पंधरा मिनटं झालेत, पाहू शकता मस्त असं आपलं सारण शिजत आहे. आता आपल्याला खालीवरी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आणखीन अर्ध्या तासात आणखीन एकदा आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. एकही गाठी गुटुळ्यात झाल्या नाहीत, एकदम परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे पापडचं. भरपूर असा चीक पडलेला आहे चार गिलास. अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता तीस ते पस्तीस मिनटं झालेले आहेत. मस्त असं प्लेटलाही पाहू शकता कसे पाणी आलेलं आहे. मस्त असं आपलं चीक शिजलेलं आहे आणि मेन म्हणजे वास येत आहे तांदळाचा शिजवलेला. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता किती मस्त चीक झालेला आहे. अशा प्रकारे चीक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आम्ही गच्चीवर आलेलं आहे. मस्त असं सारण झालेलं आहे. मी मेन कापड हातरलेलं आहे. आता अगदी इझी पद्धतीनं आपल्याला पापड घालता येतात. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं घालायचं आहे. तुम्ही लहान करू शकता, मोठे करू शकता, अगदी परफेक्ट असं हे पापड होऊ शकते. पहा मस्त असं सारण झालेलं आहे. तुम्ही जेवढं फिरवचाल तेवढी पापडी मोठी होते. अशा प्रकारे तुम्ही सहज फिरवून पळी पापड करू शकता. अतिशय मस्त असं सारण झालेलं आहे घट्ट. तुम्ही हे सारण थाप थापूनही कपड्यावर करू शकता अगदी जुन्या पद्धतीनं. असं सुंदर सारण झालेलं आहे परफेक्ट तांदळाचं. अशा प्रकारे आता मी पूर्ण पापड पळीनं घालून घेते. अशा प्रकारे आपले पळी पापड निम्मे झालेले आहेत. पाहू शकता अतिशय सुंदर असं सारण झालेलं आहे. परफेक्ट असं पळीनं फिरवून घेतलेलं आहे. आता आपण निम्मा सारणची प्रोसेस पाहूया. अशा प्रकारे आपला आता शेवटी चीक राहिला आहे. तर मेन कापडावर मी अशा प्रकारे प्रथम टाकून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. अशा प्रकारे प्रथम टाकून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही थोड्याशा पाण्याचा हात लावायचा आहे आणि अशा प्रकारे थापून घेऊ शकता. अगदी सोपी आणि सुंदर पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. अजिबात पापड उलणार नाहीत, उलट मस्त असे आपले पापड होतील. अशा प्रकारे काही पापड आता मी थापून करणार आहे. इतकं सुंदर आपलं हे सारण झालेलं आहे. पांढरं शुभ्र आणि घोटीव असं झालेलं आहे. एकही कण हाताला लागत नाही. मस्त चीक शिजलेला आहे आपला. अशा प्रकारे आता उरलेल्या सारणचे मी पापड करून घेते. हे हाताने थापलेले पापड आहेत. आता आपल्याला दोन दिवस तब्बल हे पापड वाळू द्यायचे आहेत कडक. पाहू शकता मस्त असे आपले पापड पळी पापड घालून तयार झालेले आहेत. अप्रतिम असे किती सुंदर आणि किती पापड झालेले आहेत वाळून आपले तांदळाचे. अशा प्रकारे भरपूर असे तांदळाचे आपले पापड वाळून तयार झालेले आहेत. पाहू शकता कोणतेही पापड पहा, एकही तडा गेला नाही किंवा चिरा गेला नाही. आणि कसे तांदळाचे पापड एकदम अप्रतिम झालेले आहेत. फक्त तीळ दिसत आहे त्याच्यात. कोणताही पाहू शकता तुम्ही पापड अप्रतिम असा झाला आहे. आता आपण तळून पाहूया. आणि भरपूर असे झालेले आहेत. पाहू शकता भरपूर असे चार गिलासचे पापड झाले आहेत. अगदी मोठी प्लेट माझी भरलेली आहे. कोणताही तुम्ही बघू शकता, अगदी कोणताही एक नंबरचे पापड झालेले आहेत. पहा आता आपण तळून पाहूया. गॅस सुरू केलेला आहे. कढईत मोजकंच तेल ठेवलेलं आहे, जास्त ठेवलेलं नाही. आता हे तेल आपल्याला कढईतलं गरम होऊ द्यायचं आहे, नंतरच आपल्याला तांदळाचं पापड टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करते. पाहू शकता पापड आता मी तेलात सोडते. पहा पहा कसं मोठं लटण कढईभर पापड झालेलं आहे आपलं. पाहू शकता किती सुंदर कढईभर झालेलं आहे. पांढरं शुभ्र असे पापड झालेलं आहे आपलं. अगदी जवळून दाखवते तुम्हाला, आणखीन एक तळून दाखवते. पाहू शकता पापड अगदी तेलात सोडायचं आहे. पहा कसं सुंदर आणि कढईभर पापड आपलं होतंय. अशा प्रकारे काढून घेते आता मी. आणखीन एक तुम्हाला दाखवते. पाहू शकता किती सुंदर पापड आपलं झालेलं आहे. आता मी पलटी मारते. पहा किती छान झालेलं आहे. अशाच प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते. असे आपले पापड तळून झालेले आहेत. पाहू शकता किती मोठे आणि खुसखुशीत झालेले आहेत. मस्त अशी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही तांदळाची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.